या उत्तर महाराष्ट्र विभागाचे प्रमुख सचिन गोसावी आणि अत्यंत उत्साही आमचा तुमच्या सगळ्यांमध्ये मला कालपासून मी जे पाहतोय ज्याच्यामध्ये उत्साह ठासून भरलेला आहे असा आमचा भूषण महाजन आणि सर्व या ठिकाणी उपस्थित पत्रकार, या ठिकाणचे स्थानिक पत्रकार, बरोबर असलेले सहकारी सर्व, पालकमंत्री गुलाबभाऊ पाटील यांचं नेहमीच पत्रकारांना सहकार्य राहिलेलं आहे. कारण मला आठवतंय की 2018ला विदर्भामध्ये जळगावमध्ये पत्रकार संघाचं राज्यस्तरीय अधिवेशन झालं होतं आणि त्यावेळेस मी कार्याध्यक्ष होतो आणि त्या कार्यक्रमाला मी आलो होतो. त्यावेळेस गुलाबभाऊ त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांची सातत्याने त्यांनी सभागृहात सुद्धा पत्रकारांच्या विषयामध्ये भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळं एक संवेदनशील लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. आज या ठिकाणी आपल्या सर्वांशी भेटण्याचा जो उद्देश आहे, आपण वेगवेगळ्या संघटनांमध्ये काम करता, वेगवेगळ्या राजकीय पक्षांमध्ये काम करता, पत्रकारितेमध्ये वेगवेगळ्या माध्यमांमध्ये काम करता, पण कोरोनानंतरची परिस्थिती बदललेली आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये कोरोनानंतर अनेक बदल झालेले आहेत आणि त्यामध्ये सर्वाधिक लोकशाहीमध्ये जो प्रमुख घटक आहे, जो माध्यम आहे, वर्तमानपत्र आहे आणि पत्रकारितेमध्ये काम करणारे लोक आहेत, या सगळ्यांना याचा जास्त फटका बसलेला आहे. पण आम्ही समाजाचे प्रश्न मांडतो, राजकीय कार्यकर्त्यांच्या भूमिका लोकांपर्यंत पोहोचतो, मात्र आमचं दुःख किंवा आमच्या वेदना या आम्हाला सांगता येत नाही आणि मग त्या कुणापाशी सांगाव्यात, कुणापाशी बोलाव्यात हा प्रश्न पडतो. आणि म्हणून सरकारकडे सातत्याने काही विषय आम्ही ठेवलेले आहेत, पण सरकार त्या भूमिकेकडे त्या बाबतीनं किंवा त्या संवेदनशीलतेने जे पाहायला पाहिजे त्या पद्धतीने पाहत नाही. आणि मग आता सरकार खूप दयाळू झालेलं आहे, वेगवेगळ्या घटकांना न्याय देत आहे. तर आम्ही असा चान्स घ्यावा म्हणलं की आपल्याही विषयांना आपणच वाचा फोडावी. कारण सर्वसाधारणपणे असं असतं की पत्रकारांना काही प्रश्न आहेत, पत्रकारांना काही समस्या आहेत, असा सर्वसाधारण कुणीही विचार करत नाही. त्याचं कारण आहे की पत्रकार जो फ्रंटला काम करतो तो आपल्या सगळ्या वेदना, दुःख, आपलं सगळं पचवून तो पूर्णपणे एकदम म्हणजे आपल्याला काहीच गरज नाही अशा पद्धतीने लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी तो झगडत असतो आणि म्हणून प्रश्नच पडत नाही की त्याला काही प्रश्न आहे. पण काळापरत्वे हे सगळ्या परिस्थिती बदललेल्या आहेत आणि म्हणून लोकशाहीमध्ये स्थानिक पातळीवरची व्यवस्था जर अधिक सक्षम राहील, पत्रकार जर अधिक सक्षम असेल तरच तो लोकांना न्याय देण्यासाठी लढू शकतो. आणि त्यामुळं समाजाची समाजाचं उत्तरदायित्व आहे. आणि म्हणून आम्ही वेगवेगळ्या सामाजिक संघटना असतील, वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे पदाधिकारी असतील, यांना भेटून आम्ही ही समस्या, आमची भूमिका मांडतोय. राजकीय पक्षांचे पक्ष आहेत, त्या पक्षांना जेव्हा ते विरोधी पक्षात असतात तेव्हा त्यांना पत्रकार हवे असतात, पण जेव्हा ते सत्तेत जातात तेव्हा मात्र पत्रकार नकोसे होतात, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून अलीकडं खरं नव्हे तर बरं बोलणाऱ्या पत्रकारांना थोडं जवळ घेतलं जातं, पण खरं आवश्यक आहे. आणि म्हणून व्यवस्था, सरकार येतील सरकार जातील, पण व्यवस्था ही टिकली पाहिजे, लोकशाहीची व्यवस्था टिकली पाहिजे. सामान्य माणसाचा आवाज कुठे आहे? सामान्य माणसाला व्यवस्थेपर्यंत जाण्यासाठी भूमिका कुठे आहे? आणि म्हणून सामान्य माणसाचे प्रश्न मांडण्यासाठी, व्यवस्थेपर्यंत जाण्यासाठी ही स्थानिक पातळीवरची वर्तमानपत्र असतील, स्थानिक पातळीवरची पत्रकार असतील, हे सक्षम असणं आवश्यक आहे. ते त्यांच्याच प्रश्नांमध्ये जर जर्जर असतील तर ते आपले प्रश्न कसे मांडतील, हा विचार आता व्यवस्थेने करणं आवश्यक आहे. आणि म्हणून या ठिकाणी चव्हाण बाबा आहेत, अनेक वर्ष, 30-32 वर्ष त्यांनी या क्षेत्रामध्ये काम केलं, आपलं योगदान दिलेलं आहे. मात्र आपल्या सगळ्यांना माहीत असेल, कुणीही आपली आर्थिक परिस्थिती समोर करत नाही. आणि म्हणून हे व्रत म्हणून जेव्हा स्वीकारतो त्यावेळेस या गोष्टींना आम्ही थोडं बाजूला ठेवतो. मात्र काळापरत्वे आता या सरकार वर्तमानपत्रात काम करणारा माणूस सुद्धा व्यक्ती आहे, त्याला सुद्धा कुटुंब आहे, त्याला सुद्धा काही जबाबदारी आहे. ही भूमिका आता समाजाने घेतली पाहिजे. सामान्य माणसाचा, कार्यकर्त्याचा आवाज जर व्यवस्थेमध्ये बुलंद ठेवायचा असेल तर या पत्रकार या व्यवस्थेला सक्षम करण्यासाठी आपण सर्वांनी योगदान द्यावं, अशा प्रकारची विनंती मी या ठिकाणी करतो. जेव्हा पत्रकाराचं निधन होतं, मी आज माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचं अभिनंदन करणार आहे. जे पत्रकार आता परवा
बदाने.
बदाने यांचं निधन झालं, त्यांना 10 लक्ष रुपयाची मदत सरकारने केली. आणि त्यामुळं ज्या चांगल्या गोष्टी आहेत, पत्रकार हा समाजाचा प्रमुख घटक आहे. लोकशाहीमध्ये 4 स्तंभ आहेत, आपण नेहमी भाषणांमध्ये ऐकतो, एक न्याय व्यवस्था, राज्य व्यवस्था, प्रशासन व्यवस्था आणि तिसरा स्तंभ आहे प्रसार माध्यम. मात्र ह्या तिन्ही स्तंभ जे आहेत, तिन्ही व्यवस्था ज्या आहेत, या तिन्ही व्यवस्थांना नियम आहेत, या तिन्ही व्यवस्थांना सगळ्या सुविधा आहेत, मात्र या व्यवस्थेला मात्र कुठलीही सुविधा नाही. आणि म्हणून अत्यंत माफक अपेक्षा आहेत, फार मोठ्या काही अपेक्षा नाही आहेत, अत्यंत माफक अपेक्षा. अक्रेडिटेशन सुलभ व्हावं, जे पत्रकार ज्येष्ठ झालेले आहेत, सरकारने एक योजना जाहीर केलेली आहे, बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना. 60 वर्षानंतर पत्रकार, ज्या पत्रकार 60 वर्ष पूर्ण केलेलं आहे त्याला लागले 60 वर्ष संपले की योजनाचा लाभ सुरू व्हावा. 2-2, 3-3 वर्ष प्रस्ताव मंजूर होत नाही, त्या मंजुरीसाठी खेटे मारावं लागतात. आणि त्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार, अनेक महाराष्ट्रातील पत्रकार 60 वर्ष झाल्यानंतर प्रस्ताव मंजूर होईल या अपेक्षेमध्ये त्यांचा मृत्यू झाला.
ही वेदना आणि ही जी भावना आहे ही लोकांपर्यंत जाणं आवश्यक आहे. प्रामाणिकपणे काम करून त्या पाठीमागे समाजानं उभा राहिलं पाहिजे, तरच ही व्यवस्था टिकेल. दोष देणं सगळ्याच क्षेत्रामध्ये दोष आहे, दोषापासून कुणीच मुक्त नाही. मात्र जे चांगलं काम करतात त्यांच्या पाठीमागे उभा राहणं समाजाचं दायित्व आहे, तरच ही व्यवस्था टिकू शकेल. ही व्यवस्था जर खिळखिळी झाली, ही धोरणं, हे शासनाची जी धोरणं आहेत, या धोरणांनी जर स्थानिक पातळीवरची व्यवस्था जर कमजोर झाली तर तुम्हाला या देशामध्ये लोकशाहीमध्ये न्यायव्यवस्थेला सुद्धा, न्यायाधीशांना सुद्धा ज्यावेळेस आपलं म्हणणं मांडायचं असतं त्यावेळेस माध्यमांसमोर यावं लागतं. राज्यकर्त्यांना सुद्धा लोकांपर्यंत आपलं म्हणणं न्यायचं असेल तर माध्यमांसमोर यावं लागतं. सामान्य माणसाला सुद्धा जर न्याय मिळत नसेल तर तो न्याय देण्यासाठी व्यवस्थेपर्यंत जायचं असेल तर माध्यमांपर्यंत यावं लागतं. आणि म्हणून माध्यम ही व्यवस्था सक्षम असेल, ज्या देशामध्ये माध्यम ही व्यवस्था सक्षम आहे त्या देशातली लोकशाही अधिक प्रबळ आहे. अमेरिकेचं आपण नेहमी उदाहरण घेतो, अमेरिकेतली माध्यम हे अत्यंत सक्षम आहे. आपल्याकडे वर्तमानपत्राच्या किमती किती आहेत आपण हा कधीच विचार करत नाही. बरोबर आहे जमन बाबा? आज झेरॉक्सची एक झेरॉक्स काढायचं म्हणजे किंमत किती आहे? चहा किती रुपयाला तुम्ही पिता? 10 रुपयाला चहा पिता. अमेझॉन नेटफ्लिक्सवर तुम्ही एक वस्तू जर मागवली तर तुम्हाला एका वेळेस 50 रुपयाचा चार्ज आकारला जातो. वर्तमानपत्र रोज माणूस तुमच्या घरी येतो, रोज, आणि रोज वर्तमानपत्र तुमच्या घरी टाकतो. किती किती सर्व्हिस चार्ज घेतो. पाऊस असो, ऊन असो, वारा असो, काही असो, कुठलीही तमा न बाळगता माणूस काम करत असतो. आणि म्हणून याकडे आपण संवेदनशीलतेने बघणं आवश्यक आहे. आणि म्हणून जमन काका पुण्यनगरीमध्ये इतकी वर्ष काम करतात. पुण्यनगरीची किंमत किती आहे? 5 रुपये किंमत आहे. अलीकडे मागच्या 2 वर्षापासून आम्ही चळवळ उभ्या केली म्हणून किमती वाढल्या. 20-20, 30-30 वर्षावर वर्तमानपत्राची किंमत 2 रुपये आहे. वर्तमानपत्राचं उत्पादन खर्च आणि विक्री किंमत जर बघितलं यामध्ये 80% फरक आहे. मग हा तोटा भरून कुठून निघणार? हा जाहिरातीवर काढला जातो. पण आज कोरोनानंतर सगळे लोक मोबाईलवर गेलेले आहेत, सगळे व्यवस्थापन मोबाईलवर गेले आहेत. सरकार सुद्धा किती जाहिरात देतो वर्तमानपत्रांना? आता या ठिकाणी प्रतापदादा आहेत, जाहिरातींचा त्यांना बऱ्यापैकी त्रास असतो, नाही म्हणलं तरी.
भरपूर दर महिन्याला.
आणि म्हणून प्रतापदादा तुमचं उत्तरदायित्व आहे की तुम्ही सरकारमध्ये आहात, सरकारशी संबंधित आहात, आपले पिताश्री सरकारमध्ये आहेत, की ही व्यवस्था स्वतःच्या स्वतःच्या पायावर सक्षम झाली पाहिजे, जाहिरातीशिवाय वर्तमानपत्र चालले पाहिजे, ही आमची भूमिका. आणि त्यासाठी या व्यवस्थेला सरकारने सगळ्या घटकांना सरकार मदत करतंय. आता किती घटकांना सरकार मदत करतंय? 12वीच्या मुलापासून ते ग्रॅज्युएशन होणाऱ्या मुलांपर्यंत, ते लाडके बहिणीपर्यंत सरकार मदत करतंय, बरोबर?
आणि मग सरकार जर इतकं दयाळू, संवेदनशील आहे, तर आमची माफक अपेक्षा आहे की पत्रकारांसाठी आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या पत्रकारांसाठी, पत्रकारांना मिळतं काय? तुम्ही साधा विचार करा. तुम्ही या गोष्टीचा विचार केला पाहिजे की पत्रकारांना काय मिळतं, पत्रकारांना आर्थिक सोर्स काय. आणि म्हणून जाहिरातींचा तगादा लागतो. त्यातनं जे काय 2-5 रुपयाचं कमिशन मिळतं, त्यावर पत्रकार आपला उदरनिर्वाह करत असतो. वर्तमानपत्रांकडनं, माध्यम व्यवस्थेकडनं किती पगार मिळतो, आपण कधीच विचार करत नाही त्याचा. इतकी सफर व्हावं लागतं. आणि म्हणून इतकी वर्षे एखाद्या पत्रकार जेव्हा दुर्दैवानं निधन होतं आणि ज्यावेळेस आम्ही त्यांच्या घरी जातो, त्यावेळेस लक्षात येतं की पाठीमागं किती अवस्था. तो सुद्धा समाजातला घटक आहे, तो सुद्धा आपल्यासाठी लढतो, याची भावना आपल्या मनामध्ये असणं आवश्यक आहे. आणि ती भावना समाजामध्ये जागृत होणं आवश्यक आहे. समाजाने त्याला पाठिंबा देणं आवश्यक आहे आणि समाजाने त्याचं योगदान देणं. आणि वर्तमान एका झेरॉक्सची किंमत आपल्याला 2 रुपये. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की चार झेरॉक्स एकत्र केल्यानंतर, म्हणजे चार झेरॉक्सचे पैसे किती झाले? 8 रुपये. 8 रुपयाची झेरॉक्सची केलं तर वर्तमानपत्राचे एक पान फोडून पाठीमागून 10-10 कलर झेरॉक्सचे 5 रुपये आणि वर्तमानपत्राची किंमत किती आहे? 5 आणि 4 रुपये. वर्तमानपत्र हे ज्ञान आहे. वर्तमानपत्र हे ज्ञानाचं वाहक आहे. वर्तमानपत्र हे जगाकडे बघण्याची खिडकी आहे. ते माणसाला समृद्ध करतं. वाचन हे माणसाला, माणसाचे ज्ञानेंद्रिय जागृत करतं. ही इतकी मोठी शक्ती आहे. आतापर्यंत तुम्ही बघा, रामायण असेल, महाभारत असेल, सगळे ग्रंथ आपले जे आहेत, हे कुठे आहेत? हे टीव्हीत नाही आहेत, हे लिखित स्वरूपातले आहेत. ते ग्रंथ आहेत म्हणून पुढे ही सगळी संस्कृती चालू आहे. आणि म्हणून या गोष्टीचा विचार करणं समाजाने आवश्यक आहे. यासाठी हा संवाद आहे. त्या संवाद यात्रा ही कुणाच्या विरोधामध्ये, कुणाच्या समर्थनात नाही, तर समाजाच्या उत्थानासाठी, समाजाच्या जागृतीसाठी ही एक यात्रा आहे. आणि म्हणून ही माध्यम व्यवस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी ही घटना दिली या देशाला, बाबासाहेब आंबेडकर हे मूळ पत्रकार होते. बहिष्कृत भारत हे वर्तमानपत्र त्यांनी चालवलं ते यासाठी की वंचित, उपेक्षित, जे बहिष्कृत आहेत समाजापासून, त्यांचा आवाज त्यांनी बुलंद केला त्या वर्तमान. आणि म्हणून भारतीय लोकशाहीचा डीएनए काय असेल तर वर्तमानपत्र. आणि त्यामुळं, बरोबर आहे का? आणि म्हणून ही व्यवस्था सक्षमपणे टिकवणं, सक्षमपणे राहणं हे आवश्यक आहे. यासाठी हा संवाद आहे, यासाठी ही संवाद यात्रा आहे. संवादामध्ये खूप मोठी शक्ती आहे. संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे. पृथ्वीवर फक्त माणसालाच बोलता येतं, बरोबर का? दुसरं कोणालाही बोलता येत नाही. प्रताप दादा, या पृथ्वीवर फक्त माणूस हा एकच प्राणी आहे. आपण खूप भाग्यवान आहात. आपल्याला बोलता येतं, व्यक्त होता येतं, भांडता येतं, समेट करता येतं. दुसऱ्या कुठल्याही प्राण्याला ही सुविधा नाही. आणि म्हणून संवादामध्ये खूप ताकद आहे. आणि म्हणून संवादाच्या माध्यमातून सरकारसमोर आपल्या मागण्या मांडण्यासाठी आणि सगळ्या पत्रकारांचं ऐकून घेण्याची ही संधी आणि ही यात्रा त्या दृष्टिकोनातून आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सर्वांनी खूप स्वागत केलं.